विद्युत मोटरचा करंट लागून पंकज कांबळे यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर पंकजचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आला. मात्र तिथे तरुणांनी निषेधाची भूमिका घेतली. महापालिकेच्या निष्काळजी कारभारामुळे हा मृत्यू झाला. जबाबदार अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते राहुल काटे यांनी दिला. विहिरीच्या पाण्यावर आमचा सारा कारभार चालायचा. कधी टँकरची गरज भासली नाही, पण अधिकाऱ्यांनी मंजुरीशिवाय केलेल्या पाईपलाईन जोडणीमुळेच आज एका गरीब कुटुंबाचा मुलगा मृत्युमुखी पडला, असा आरोप भाजप नेते व माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी केला.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने जे आम्हाला पाईपलाईन टाकली होती, त्या पाईपलाईनवरून लक्ष्मीचा विष्णूचा पाणी पुरवठा अत्यंत योग्य पद्धतीने होत होता. परंतु गेली 2-3 महिन्यापूर्वी त्याच लाईनवरून यांनी रेल्वेला पाणी पुरवठ्याची पाईपलाईन टाकली, दुसरी रामोडी परिसरात दिली, तिसरी इंद्रधनु परिसरात दिली. त्यामुळं आमच्या चाळीतला होणारा पाणी पुरवठा अत्यंत म्हणजे संथगतीनं, म्हणजे प्यायला पाणी साठवून ठेवायला होईल अशी पण परिस्थिती राहिली नाही. त्यामुळं आम्ही ते काम थांबवलं होतं की बाबा हे लाईनवरून तुम्ही घेतल्यानंतर ह्या दोन्ही चाळीमध्ये पाणी पुरवठा कमी होणार आहे, पण त्याचा लोकांना त्रास होणार आहे. तुम्ही दुसरीकडून लाईन टाका किंवा तिथे एखादा वॉल ठेवला आणि तरीच पाणी पुरवठा सुरळीत होईल. पण ते कोणी दखल घेतले नसल्यामुळे ही एका युवकाची, गरीब हमाली करून खाणाऱ्या वडिलाच्या मुलाची ही अवस्था झाली. ही फार गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी तयार झाली. आता आमच्या कार्यकर्त्यांनी लोकांनी सांगितले, सगळे मृत्यूदेह आपण घेऊन जायचं ना महापालिकेच्या आवारात ठेवू. ज्यांनी ही मंजुरी आम्ही काम थांबवलं असताना पुन्हा सुरू करून ही जे केलं, त्यामुळे ही दुर्घटना झालेली आहे.
संबंधित पाणीपुरवठा अधिकाऱ्यावर तात्काळ
ज्या वेळेला आम्ही काम थांबवलं होतं, परत त्यांनी ते काम चालू केलं, मग दुर्घटना घडली. त्यावेळेचा जो कोणी अधिकारी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
विष्णुमिल चाळ आज सकाळी महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज मोटरचा करंट लागून. पाणी पुरवठ्याचं कारण, आधी 10 वर्षाखाली आमची पाणी पुरवठा व्यवस्थित होता, आतापर्यंत कुठलीही तक्रार नव्हती. पण आमच्या मेन लाईनवरून रामवाडी परिसर, रेल्वे, अजून इंद्रधनुला जे पाणी पुरवठा देण्यात आलाय त्या लाईनवरून, ह्याच्यामुळं आमच्या भागाला कमी दाबाने पाणी पुरवठा झालेला आहे आणि ह्याला त्यावेळचे जे अधिकारी होते ते कारणीभूत आहेत आणि याच्यावर योग्य कारवाई न झाल्यास आता आम्ही डेड बॉडी महापालिका आयुक्त समोर नेऊन घेऊन जात आहोत आणि त्वरित त्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
त्या लाईन